त्याचा असं चिमण्या बी नव्हता द्यायचा, पण शेठ म्हणे बैल कायम तुमच्याच पशी राहणार, मग त्या हिशोबानं नियोजन केलं होतं द्यायचं. आणि बैल असं देईल म्हणून आजूक बी शेठ आपल्याला असं हे होऊ देत नाही, आपला म्हणूनच आहे बैल.
म्हणजे याला म्हणजे पण प्रत्येक वेळी तुमची ड्रायव्हिंग, आज तुमची ड्रायव्हिंग बघण्यासाठी खूप खूप तुम्हाला मागणी पण आमच्या गाडीवर बसा, आमच्या गाडीवर बसा.
हो हो.
पण तुम्ही तुफानी गाडीवर लास्ट तुमचा जो टाप आहे पाक बैलाच्या अंगावर पडताच आहे, काय क्षण असतो दादा तो?
हो. आता क्षण प्रत्येक जणाला जे बी ड्रायव्हर असला कोणत्या गाडीवर त्याला जिकाची अपेक्षा राहतेच आणि आपल्याला पण अपेक्षा राहतेच, गाडी फायनलला राहायला पाहिजे गुलाला.
पण काय काय वेळी तुम्ही जो निकाल घेतला ना, तुम्ही पाक बैलाच्या अंगावर पडून असं वाटतं की तुम्ही बैलाला पूर्ण ढकलून निकाल घेतलाय. असं किती वेळा तर आपलं काही झाले ते व्हिडिओ.
आता जोश राहतोच गाडी आणायच्या टायमाला, गाडी लागायलाच पाहिजे, फुल ताकदीनं गाडी आणतो आपण, तसं काही नाही.
शाकीर भाई, आणि खरोखरच आज जी चर्चा होती की सगळीकडे उठलं की ह्या मैदानामध्ये आपला देव बकासूर आणि चिमण्या पळणार आहे, कशात कशात थांबले?
हो. काय नाही, आता होईन एक दिवस लवकरच तयार होणार आहे, कारण हीच गाडी पळणार होती त्याच्यामुळे काही ते नियोजन झालं नाही. लवकरच पळताना दिसणार तुम्हाला.
नक्की अडतंय कुठं पण?
आडत काही नाही, आता बरेच जणांची कमेंट ते येते मथुर सोबत आणि बकासूर सोबत लवकरच पळताना दिसणार चिमण्या तुम्हाला. ह्याच मैदानात दोन्ही नंदीपेक्षा एका नंदीत पळताना दिसणार होता, पण ह्योच आमचा पायरा ही गाडी पळाली होती, कारण सगळ्याच म्हणणं होतं हीच गाडी राहू द्या, त्या हिशोबाने हीच राहू दिली.
आणि ही गाडी पळती पण साईची आणि त्या दिवशी ह्याचं आपलं मैदान होतं कारखान्या पासलं, तेव्हा एक नंबर केला.
ही पळती पण गाडी. हा. हो, तेव्हा बी जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा काहीतरी त्याचंच गाडीला गाडी.
काय सांगायला, म्हणजे तुमच्याच भागातलंच बैल आहे,
हा, आपल्याच भागातला बैल आहे.
काय सांगाल?
कारण याच्या दोघर बी साई तिकडं चांगला पळत होता 3 फेऱ्यात.
दादा, माळशिरसमध्ये बैल पोळाचं मैदान होतं आणि तेव्हा कडनं गाडी होती, नेमकं तिथं काय झालं होतं, गाडी तुमची फॉल झाली तिथं?
हा. <clears throat> तिथं काय नाही, थोडं पुढं पब्लिकचं नियोजन नव्हतं लागेल, म्हणजे थोडी पब्लिक समोर होती, त्यामुळं गाडी फॉल झाली थोड्यावर.
गाडी पुढेच पळत होती आपली.
पुढंच पळत होती.
आता थोडक्यात म्हणजे एका सेकंदाच्या अंतरावर गाडी आपली फॉल झाली.
काही आमच्या माणसाची चुकी आहे, तर तिथं पब्लिक थोडी साईडला केली असती 100% तिथं गाडी फायनलला होती आपली.
आज आज आपण आज खरोखर जे दिलदार, मला जे दिलदार राजा माणूस आहेत, आज चाचांकडे जाऊया. चाचाने खरोखर म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये शांत जी बैल जी आणण्याचं काम, खरोखर नेण्याचं काम, माणसांनी सांभाळायचं काम, हे सगळं मित्रांनो त्यांच्या हातात असतंय. का तर शाकीर बाई म्हणजे खरोखर त्यांच्यातलं एक त्यांनी जे कसं आहे शाकीर बाईला समजून सांगतात की बघूया त्यांच्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं असतं की आज शाकीर बाईला काय सांगता तुम्ही की आज मैदान कसं हँडल करायचं आहे?
आता त्याला थोडं समजून सांगितलं जरा व्यवस्थित आण गाडी, आपलं चुकतं थोडंफार ते त्या
हिशोबाने त्यांनी आज सुधारलाही मोठा केला.
जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटत का आपला शाकीर भाई एवढ्या उंचावर आहे आणि आपला खरोखर एवढ्या महाराष्ट्रात आपलं नाव करेल?
आणि हिंद केसरी
वाटत नव्हतं असं, पण बा काही देवाची साथ आहे, बैलांनी भरपूर साथ दिली.
आता हिंद केसरी नावाव नागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि खरोखर त्यानं अख्ख्या महाराष्ट्रात त्यानं आपलं नाव रोशन केलं.